आपण पाहता JANSHAKTI NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. जातीवाचक शब्द बोलणाऱ्या पर्यावरण अभियंता चंद्रकांत गुड्डन्नावर यांना निलंबित करा. निपाणी नगरपालिकेसमोर सफाई कर्मचाऱ्यांचे ठिय्या आंदोलन. न्याय मिळेपर्यंत काम बंद ठेवण्याचा इशारा. निपाणी नगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांना जातीवाचक शब्द बोलणारे अधिकारी पर्यावरण अभियंता गुड्डन्नावर आणि आरोग्य विभाग अधिकारी विनायक जाधव काही दिवसापूर्वी सफाई कर्मचाऱ्यांना जातीवाचक अपशब्द बोललेला होता. यासाठी सफाई कर्मचाऱ्यांनी आंदोलन करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी किंवा निलंबित करावं अशी मागणी केलेली होती. पण अद्याप या दोन्ही अधिकाऱ्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई झालेली नसून नगरपालिका प्रशासन त्यांना संरक्षण प्रदान करत असल्याची जाणीव होत असून सफाई कर्मचाऱ्यांनी त्यांच्याविरुद्ध काम बंद करून पालिकेसमोर ठिय्या आंदोलन केलेलं आहे. जोपर्यंत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाणार नाही तोपर्यंत पालिकेसमोर सफाई कर्मचाऱ्यांकडून आंदोलन केलं जाणार आहे. यामुळे निपाणीकरांची गैरसोय होणार आहे. या सर्व घटकाला निपाणी नगरपालिका कारणीभूत राहणार असल्याचे सफाई कर्मचाऱ्यांनी माध्यमांना बोलताना सांगितलं. यावेळी सफाई कर्मचाऱ्यांना विविध संघटनेने पाठिंबा दर्शवलेला आहे. यामध्ये लाल बावटा कामगार संघटना, दलित पॅंथर सेना, सिटू संघटना अशा विविध संघटनेने न्याय मिळेपर्यंत पाठिंबा दर्शवला आहे. यावेळी कामगार संघटना अध्यक्ष सूरज हेगडे, मूलनिवासी नायक जरार खान पठाण, लाल बावटा कामगार संघटना अध्यक्ष धनाजी कांबळे, सिटू संघटना परवीन नाईकवाडे, अनिल ढेकळे, पॅंथर संघटना अध्यक्ष अमित शिंदे आदींनी माध्यमांशी प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी उपाध्यक्ष रीटा वाघमारे, विजय कांबळे, रोहित हेगडे, दगडू कांबळे, आकाराम एडनाईक, दिलीप सोनटक्के, सचिन कांबळे, दीपक रापते यांच्यासह सफाई कर्मचारी पुरुष महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपलं नाव?
मी कर्नाटक राज्य पौर नोकर सेवा संघचा अध्यक्ष सूरज संभाजी हेगडे, शाखा निपाणी.
काय समस्या आहे आपली?
समस्या म्हणजे जातीवाचक बोललेल्या दोन अधिकाऱ्यांची बदली किंवा त्यांच्यावर ॲट्रॉसिटी किंवा त्यांच्यावर काही शासकीय कारवाई व्हावी, सस्पेंड तर व्हावं, ही आमची अपेक्षा आहे. 29 तारखेला ऑक्टोबर महिन्यात 29 तारखेला एक गुड्डन्नावर यांनी आम्हाला जातीवाचक बोललेला आहे. तुमचं पूर्वज करतात, तुम्हाला करा काय झालं, तुम्ही तेच केलं पाहिजे, असं जातीवाचक दलित समाजाला उद्देशून बोललेलं आहे त्यांनी. तर त्याला साथ देण्यासाठी व्ही जाधव यांनी त्यावेळेला होय तुमचं पूर्वज केलं, तुम्हाला करा काय झाले, आणि जर नाही केलं तर तुमच्यावर नोटीस काढून घरात बसवायला बी आम्हाला अधिकार आहे, ते वर आम्हाला जायला लागत नाही, ते माझ्या हातात अधिकार आहे, असं दोघांनी आम्हाला धमकी दिल्यात. आम्हा कामगारांनी धमकी देतात सारखं वारंवार, तुम्हाला कामावरून काढून टाकतो. आणि त्या दिवशी 29 तारखेला असं बोलणं झाल्यानंतर आम्ही इमिडिएटली स्ट्राईक केलंच. त्या दिवशी स्ट्राईक केल्यानंतर कमिशनर साहेबांनी एक 4 वाजता येऊन आमचं निवेदन स्वीकारलं आणि 15 दिवसात तिची काय ती कारवाई करतो म्हटलं. तर आज उद्याच्या 29 तारखेला बरोबर महिना होते, काही कारवाई त्यांच्यावर झालेली नाही. तिने या लागल्यात. त्याच्यानंतर आम्ही ऑफिसमध्ये आणि दुसऱ्या विषयी भेटायला गेलं तेव्हाही असं दारडूची भाषा आम्हाला येतच होती, खुन्नस देऊन बघणे हे सगळं होतच होतं. तर ते संतप्त कामगारांनी आम्ही 18 तारखेला परत निवेदन घातलं आणि आम्ही 27 म्हणजे कालपासून काम करून बसलं. तर काल एक दिवस तरी एक दिवसात काम न्याय मिळाला नाही. त्याच्यानंतर आम्ही आज काम बंद आंदोलन आजपासून पुकारलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला ठोस सबूत असं काहीतरी मिळत नाही, नाही जोपर्यंत त्यांची बदली होत नाही, नाहीतर मेलाधिकारी आम्हाला निपाणी नगरपालिका वर आता विश्वास राहिला नाही, का तर महिन्याभरात त्यांनी काही कारवाई केलेली नाही. वरचा अधिकारी येऊन त्यांनी आम्हाला लिखित स्वरूपात ह्या या तारखेपर्यंत त्यांची बदली करतो, नाही त्यांच्यावर कारवाई करतो. PD किंवा DC साहेबांनी येऊन इथं आम्हाला सांगावं, त्यांच्यातर्फे एक लेटर मिळालं, त्यांच्या सहीचं लेटर मिळावं, तेव्हा हे आंदोलन मागं घेण्यात येणार आहे.
साथियों, मैं जर्रार खान पठान, मूल निवासी नायक, आज निपाणी नगर पालिका के सफाई कर्मचारियों के द्वारा जो आंदोलन किया जा रहा है उसको साथ सहयोग देने के लिए यहाँ पर आया हूँ. साथियों, मैं आपको बताना चाहता हूँ कि जब से निपाणी नगर पालिका में मनुवादी सरकार आई है तब से यहाँ के कर्मचारियों पर वारंवार अत्याचार बढ़ता गया है और उनके ऊपर जुल्म सितम होते गए हैं. इनके 9-9 महीने, 6-6 महीने तक पेमेंट नहीं होते थे, उसके बावजूद भी इन लोगों ने सब्र किया. इनको किसी तरह की मेडिकल फैसिलिटी नहीं दी जाती थी, उसके बावजूद भी इन लोगों ने सब्र किया. कोरोना के महामारी में इन्होंने अपने परिवार की जान को जोखिम में डालकर निपाणी नगरी की जनता के लिए काम किया, तभी भी इनको कोई नगर पालिका की तरफ से साथ सहयोग नहीं मिला और इन लोगों ने कोई उसके ऊपर हस्तक्षेप नहीं लिया. मगर जब एक महीना पहले निपाणी नगर पालिका के कुछ अधिकारियों ने इनके समाज को लेकर, इनके पूर्वजों को लेकर कुछ ऐसी टिप्पणी की जिसकी वजह से इनकी भावनाओं को ठेस पहुंची और उस भावनाओं को ठेस पहुंचने के बाद में उन्होंने कमिश्नर साहब को इसके ऊपर एक्शन लेने के लिए निवेदन किया था. मगर एक महीना होने के लिए आ रहा है, निपाणी ना तो निपाणी नगर पालिका के कमिश्नर ने और ना ही निपाणी नगर पालिका के प्रेसिडेंट ने उसके ऊपर कोई एक्शन लिया है. इस वजह से आज मजबूरन इन्हें काम बंद आंदोलन करना पड़ रहा है. मैं आप लोगों के माध्यम से बताना चाहता हूं कि कमिश्नर साहब और निपाणी नगर पालिका के प्रेसिडेंट, ये दोनों मिलकर इन अधिकारियों को बचाने का प्रयास कर रहे हैं और इनको शय देने का प्रयास कर रहे हैं। और अगर ऐसा होता है तो हमारा इसके लिए विरोध है। और हम लोग जब तक इन अधिकारियों को यहाँ से ट्रांसफ़र नहीं किया जाता या इनके ऊपर कोई ठोस कार्रवाई नहीं की जाती, तब तक अपना आंदोलन वापस नहीं लेने वाले हैं। और इन कर्मचारियों को आज सिर्फ चंद लोग यहाँ पर और 2-3 संगठन आकर इसको समर्थन दे रहे हैं। कल से हम लोग पूरे गांव को और पूरे शहर के लोगों को इस आंदोलन के जोड़ने का काम करेंगे और ये आंदोलन को निपाणी से लेकर पूरे राज्य में फैलाने का काम करेंगे, अगर इन कर्मचारियों के ऊपर जल्द से जल्द एक्शन नहीं होती है।
महादेव कांबळे, निपाणी तालुका लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेचा सेक्रेटरी आणि या निपाणी तालुक्याचा एक सुजाण नागरिक म्हणून या निपाणी नगरपालिकेमध्ये सफाई काम करणाऱ्या कामगारांच्यावरती नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी जातीवाचक हीनतेचा दर्जा देऊन त्यांना जातीवाचक शब्द अपशब्द वापरल्याबद्दल त्यांचा धिक्कार करण्यासाठी मी संघटनेच्या वतीनं या नगरपालिकेच्या कामगारांना पाठिंबा देण्यासाठी इथं आम्ही उपस्थित राहिलेलो आहे. खरं तर जे गटारीतली घाण काढतात, आम्हाला चांगलं व्यवस्था करून देतात, अशा कामगारांच्या बद्दल अधिकारी वर्गानं चुकीचा शब्द वापरणं हे लज्जास्पद माझ्यासाठी वाटतंय. आणि असे कुठल्याही कामगाराच्या कुटुंबाला हिनतेची दर्जाची भूमिका कुठल्याही अधिकाऱ्यांना देऊ नये आणि त्यांना जाग आणण्यासाठी म्हणून नगरपालिकेचा कामगार असेल किंवा बांधकाम कामगार असेल, शेवटी कामगार ह्यो कामगारच, कामगारांच्यावरती अन्याय व्हायलाय म्हणून त्या सर्व कामगारांच्यासाठी आम्ही पण जितके दिवस न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे राहतोय असं मी माध्यमाच्या वतीनं पूर्णपणे तुम्हाला सांगू शकतोय.
गुलाब नाईकवाडे, मी निपाणी तालुका CITU संघटनेच्या सेक्रेटरीच्या नात्यानं काम करतोय. मला खरोखर दुःख वाटतंय की जे आमचे कामगार निपाणी स्वच्छ ठेवायला सर्व आपल्या पूर्ण प्रयत्न करतात, त्या लोकांच्यासाठी हे अधिकारी लोक काहीतरी गैरशब्द किंवा जातीवादी पसरवण्याचं काम करतात. तसं असल्या लोकांना का नाही आमच्या संघटनेमार्फत आम्ही पहिला तर धिक्कार करतो आणि आम्ही नगरपालिकेच्या कमिशनरला एक विनंती करतो आमच्या संघटनेमार्फत की त्यांनी लवकरात लवकर हे ॲक्शन घेऊन जी व्यक्तीने यांना जे जातीवादी जर बोललेलं आहे त्यांना एकतर सस्पेंड करावं, नाही तर त्यांनी सगळ्यांच्या समोरून त्यांची माफी मागावी. आणि आमच्या लाल बावटा संघटनेचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा आम्ही जाहीर करतो आणि जोपर्यंत आंदोलन चालेल तोपर्यंत आम्ही त्यांना पाठीशी राहणार. आणि खरोखर म्हटलं ही कामगार आहेत म्हणून निपाणी आहे, स्वच्छता कोण करणार आहे? आम्ही करू शकतो काय? नाही करू शकत. त्यांनी नसलं तर निपाणी स्वच्छ राहणार आहे का? हा विचार ही नगरपालिकेने करायला पाहिजे. आणि वेळेवर यांचा पगार कधी होईत नाही, 3-3 महिने 6-6 महिने त्यांची घरं कशी चालायची? का तर आम्ही प्रत्येक वेळा बघत असतो जी यांनी आंदोलनाला बसलेले आहेत, पगार थकीत आहे, पगार मिळाला नाही किंवा परमनंट ह्यांना करत नाही, तर ते पण त्यांनी विचार करावं या अधिकारी लोकांना. काय का तर ह्या लोकांची खरोखर खूप गरज आहे निपाणीला आणि त्यांचा विचार करून जे काही पुढे त्यांना करावं योग्य लागतंय ते करायला पाहिजे. आणि जातीवादी करणारा पहिला त्यांना धिक्कार करून त्यांना एक तर सस्पेंड करावं, नाहीतर लगेच त्यांनी येऊन इथं माफी मागावं. महिना झाला म्हणून निवेदन देऊन त्यांनी उद्याला, तरी त्याची काही कारवाई झालेली नाहीये. हे कितपत योग्य आहे? आणि आमच्या निपाणीतली राजकीय लोक कुठे झोपलेले आहेत का अजून पत्र? आमदार असू दे, खासदार असू दे, जी कोणी नेते मंडळी असू दे, नगरसेवक असू दे, का यांचा विचार करत नाही? का तिथं ह्यांना सपोर्टला येत नाही? आणि हे कुठपत्र योग्य आहे ह्या कामगारांना त्रास द्यायचं? यांनी एक महिनाभर बसू दे, बघा निपाणीची दशा काय होणार आहे. आज बाजार आहे, आज संध्याकाळची निपाणीची दशा बघा काय होणार आहे. यांनी कोण अधिकारी लोक जाऊन स्वच्छता करणार आहेत काय? नाही करणार. हा विचार त्यांनी जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आम्ही यांच्या पाठीशी राहणार आहे आणि पूर्ण सपोर्ट आम्ही लाल बावटेचा यांना जाहीर करतो.
नगरपालिकेमध्ये सफाई कर्मचाऱ्यांना या ठिकाणी अधिकारी गुंटनवर जाधव यांनी जे जातीवाचक शब्द बोललेला आहे की तुमचे पूर्वज या ठिकाणी ती कामं करत आलेले आहेत, तुम्ही पण तीच कामं करायला पाहिजे, तर अशा प्रकारचे जातीवाचक मानसिकतेने बोललेले शब्द जे आहेत ते आमच्या संपूर्ण एससी समाजाला लागू पडतात आणि हे एक जातीवाचक प्रकारचं अपमान करण्याचा त्यांचा प्रकार होता आणि त्यामुळं त्यांची या ठिकाणी निलंबित त्यांना केलं पाहिजे, तात्काळ त्यांची बदली केलं पाहिजे आणि जोपर्यंत त्यांच्यावर कडक अशी कारवाई होत नाही तोपर्यंत सर्व कामगार युनियनच्या वतीनं काम बंद बेमुदत उपोषण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी पॅन्थर सेनेच्या वतीने त्यांना जाहीर मी पाठिंबा देत आहे. जोपर्यंत त्यांनी या ठिकाणी बसतील तोपर्यंत पॅन्थरचे सर्व सदस्य तुमच्या सोबत आहेत एवढं मी आश्वासन देतो.
आपलं नाव? मी अनिल ढेकळे, सीटू संघटना निपाणी लाल बावटा संघटनेचा मी अध्यक्ष असतो. या झालेल्या घटनेबद्दल माझा तीव्र निषेध आहे. अशा कामगारांबद्दल असे शब्द वापरणे हे चुकीचं नव्हे तर अत्यंत घृणास्पद आहे. याच्यासाठी यांनी जे जे कामगार काम करतात, झाडूलोट करतात, म्हणूनच आज आपण या स्वच्छतेवर अवलंबून राहत असतो. त्याची त्यांना जरा त्यांच्या मनाला जरा असं लाज वाटली पाहिजे की आपण कुणाला कसं बोलावं, काय बोलावं, हे त्यांना जाणीव होण्यासाठी आज आम्ही किंवा त्यांनी असं परत कधीही बोलू नये यासाठी या कामगारांसाठी आम्ही लाल बावटा पाठिंबा देण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.